अध्यक्ष महोदय लक्षवेधी प्लीज ऐका ना प्लीज ऐका ऐका प्लीज अध्यक्ष महोदय लक्षवेधी या ठराविक सदस्यांच्या आहेत आणि डिमांड्स या संपूर्ण राज्याच्या आहेत भास्कर संपूर्ण राज्याच्या आहेत अध्यक्ष महोदय प्लीज बसा बसा खाली बसा हो खाली बसा आणि डिमांड साडेपाच वाजता गिलोटी आहे साडेपाच वाजता गिलोटी नाही आणि म्हणून डिमांड संपूर्ण राज्याचा आहे लक्षवेधी लिमिटेड आहेत आणि म्हणून अध्यक्ष महोदय या आम्ही सदस्यांच्या विरोधात नाही परंतु मेन कामकाजाला आपण वेळ देत नाही ठिकाणी पहिल्या मंगळवारचा प्रस्ताव अजून पुरा झाला नाही दोनशे ब्याण्णवचा प्रस्ताव या संदर्भामध्ये मी भास्करराव हो भास्करराव प्लीज बसा प्लीज आपण बसा मी बसा बसा खाली बसा आपण बसा खाली सन्मान्य सदस्य खाली बसा खाली बसा हो भास्करराव चला मी मी या संदर्भामध्ये आपल्या भावना सन्माननीय अध्यक्षांकडे पोचवतो भास्करराव भास्करराव हो भास्करराव मी मी सन्ना आपल्या नाही नाही जयंतराव मी आपल्याला थांबत होतो हे सभागृहाची बसा प्लीज प्लीज बसा प्लीज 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 बसा अहो बसा खाली प्लीज बसा हो प्लीज बसा खाली प्लीज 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 बसा खाली आपण आता पुढे जाऊया दोन वाज्यापर्यंत लक्षवेधी चालू राहणार आहे आपण बसा खाली प्लीज खाली बसा प्लीज प्लीज बसा खाली जयंतराव बसा ना प्लीज मी सांगितलं ना आपण बसा ना खाली प्लीज बसा खाली बसा खाली बसा नाही सन्मान्य सदस्य खाली बसा आपण आपण सर्व खाली बसा प्लीज सभागृह शांततेने चालवायला पाहिजे बसाखाली प्लीज खाली बसा नाही असं नाही चालणार बसाखाली असं नाही चालत सभागृह असं चालणार नाही खाली बसा प्लीज प्लीज खाली बसा प्लीज खाली बसा सभागृह असं चालत नाही खाली बसा आपण बसा प्लीज बसा राव भास्कर राव प्लीज बसा प्लीज बसा खाली भास्करराव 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 नाही प्लीज खाली बसा नाही निलेश जी निलेश राणे खाली बसा प्लीज बसा राव आपण पण बसा हे अध्यक्ष उभा राहिल्यावर उभे राहत नाही सामान्य आपण बसा प्लीज आपण बसा आपण बसा प्लीज बसा निलेश राणे निलेश राणे आपण बसा खाली निलेश राणे आपण प्लीज खाली बसा खाली बसा प्लीज बसा भास्करराव बसा, बस बसा। आपण बसा खाली पहिला चला बसा खाली मी अध्यक्षांना असं संबोध आपण खाली बसा भास्करराव बस जयंतराव मी आपल्याला सांगितलं होतं हा विषय वाढेल मी अध्यक्षांना आपल्या भावना पोहोचवतो आपण सांगितलं भास्कररावना बोलायला द्या विषय लक्षात आला होता प्लीज बसा आता प्लीज बसा प्लीज बसा प्लीज बसा प्लीज बसा प्लीज बसा प्लीज प्लीज आता भास्कर राव आपण बसा ना खाली हा हे बघा राव नाही तुम्ही बसा खाली प्लीज बसा राव आपण आपण बसा ना खाली अहो ही लढाई हा आपण बसा भास्कर योग्य नाही मी आपण दोघांना नेम करणार मी आपल्या दोघांना नेम करणार मी आपल्या दोघांना नेम करणार मी नेम करणार दोघांना मी मान्य केलं ना आपण बसा प्लीज बसा ऐका आता बाकीच्या सदस्यांनी नवीन सदस्यांनी या सभागृहाचा सन्मान कसा राखायचा ते आपापल्या पक्षाचा प्रतोदाकडनं शिका शिका आपापल्या पक्षाचा प्रतोदाकडा या सभागृहाचा कसा सन्मान राखायचा पूर्ण महाराष्ट्र बघतो या सभागृह